यवतमाळ येथे व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेची सर्वसाधारण सभा संपन्न. यवतमाळ येथील विश्रामगृह इथं 20 जून रोजी व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटना यवतमाळ यांच्या वतीनं सर्वसाधारण सभा घेण्यात आली. या सभेच्या अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष संजय राठोड हे होते आणि प्रमुख अतिथी म्हणून राज्य संघटक सूरज पाटील हे उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक संघटनेचे प्रसिद्धी प्रमुख अरुण बर्डे यांनी केलं. सर्वसाधारण सभेमध्ये व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीनं संघटनेच्या सदस्यांच्या 10वी, 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. तसंच आरोग्य तपासणी, पॉलिसी काढणं, संघटनेचे नियुक्तीपत्र, ओळखपत्र आणि सामाजिक उपक्रम राबवण्याबाबत यामध्ये चर्चा करण्यात आली. या सभेला पुसद तालुक्याचे उत्कृष्ट तालुकाध्यक्ष पुरस्कार प्राप्त समाधान केवटे, जय राठोड, संजय राऊत, विश्वास काळे, सचिन उबाळे, दिनेश करमुले, अब्दुल शेख, गणेश राऊत, प्रेमदास चव्हाण, संतोष मामेडवार, राजेश धोटे, अरुण बर्डे हे उपस्थित होते. Marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, यवतमाळ.